Welcome to Digital Library. आज आपण एका खूपच प्रसिद्ध पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, Who Moved My Cheese? हे पुस्तक डॉक्टर स्पेन्सर जॉन्सन यांनी लिहिलं आहे. पुस्तकाबद्दल थोडं जाणून घेऊया. हे पुस्तक change समजून घेण्यावर आणि स्वीकारण्यावर आधारित आहे. यात चार पात्र आहेत: दोन उंदीर, Sniff आणि Scurry, आणि दोन छोटे माणूस, Hem आणि Haw. हे सगळेजण आयुष्यात यश, आनंद, नाती किंवा संधी, म्हणजेच Cheese शोधण्यासाठी एका Maze मध्ये फिरत असतात. सुरुवातीला त्यांना खूप Cheese मिळतो, पण वेळेनुसार तो संपतो. उंदीर लगेच नवीन Cheese शोधायला निघतात, कारण ते change पटकन स्वीकारतात. पण Hem त्या changeला विरोध करतो आणि जुन्या गोष्टी परत येण्याची वाट बघतो. तर Haw हळूहळू हे समजून घेतो की change स्वीकारल्याशिवाय नवीन यश मिळू शकत नाही. मुख्य संदेश: Change अटळ आहे. जुन्या यशावर थांबू नका. परिस्थिती बदलल्यावर विचारही बदला. नवीन आव्हानं आणि संधी स्वीकारा. Ending Note: हे पुस्तक वाचायला सोपं आहे, पण त्याची शिकवण आयुष्य बदलू शकते. हा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आणि अशाच उपयोगी पुस्तकांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल डिजिटल लायब्ररीला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.